यावं लागतं का
पाण्याची जबाबदारी आहे.
मग ठीक आहे सर मी येतो उद्या सकाळी येतो
बाबासाहेब नाही दोन मिनिटं
उद्या बिद्या नका सांगू तुम्ही उद्या येतो काय हे पाणी द्या ना.
या आता पाणी तुम्ही एक ग्लास प्या हा तुम्हाला कळेल
म्हणजे तुम्हाला
का तुम्हाला वास पण सहन नाही होत तुम्हाला वास पण सहन नाही होत ना तो का तर आमच्या लोकांनी पिलेलं चालतं तुम्हाला वास नाही सहन होत
अहो तुम्ही आणि राकेश शिंदे कुठे आहात तुम्ही दोघं कुठल्या वॉर्डमध्ये आहात मी तुम्हाला एवढा परवा दिवस फोन करून सांगितलं त्या दोन नंबर दोन लेनमध्ये घाण पाणी येत आहे आणि तुम्ही पैसे सॉर्ट कर अरे पण ड्रेनेज तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आता आम्हाला घाण पाणी वापरता
हो साहेब मोबाईल ठेवा मोबाईल ठेवा पाणी प्या
आणि काय ते विषय बोला ना तुम्ही असं काय केलं बसले साहेब हा मग?
बोलते ना तुमच्याशीच बोलतो काय बोलणार आता त्याच्यावर तुम्ही सांगताय
मग
अहो अहो, लय रगील
पाणी प्या
हा?
आहे. अहो यांना प्रेमाने सांगितलेलं कळत नाही साहेब त्यांना प्रेमाने सांगितलेलं कळत नाही
ऐका ना अरे तुम्ही ते जर पर्सनल लक्ष घाला की बाबासाहेबांचाच मारलेला आहे
दोन दोन महिने झालं लोक पाणी पिते
एवढं अहो हे काय त्यांची दोन्ही दुधी आता गोरगरिबांना पाणी द्यायला चांगलं गोरगरीब असलं पाणी पितं ते घाण पाणी
दोन अडीच महिने झालं
आणि मान्य बी करते हा? मान्य बी करते
हा तुम्ही पण या इकडे
बरं बसा सर आमचा स्टाफ बोलवलं आपण
अहो काय बसून करणार आहे तुम्ही आता स्टाफ बोलता का इतके दिवस तुम्हाला कळत नाही का
सर आपला फोन झाल्यानंतर मी रोज कॉन्टॅक्ट करतो
तुम्हाला किती वेळा म्हणलं साहेब मी येऊन बघा जागेवर
पण स्टाफ काम करणार मी येऊन काय करणार?
अहो, बाकीच्यांच्या ऑफिसला जाऊन बसता येतं तुम्हाला
अहो पण मग स्टाफ तर दिसतो बोलतोय
सर
बाकीच्या बाकीच्या पक्षांच्या ऑफिसला जाऊन बसता तिथं कसं काम करता तिथं स्टाफ नाही काम करत का
बा- तिथं जाऊन काय करता तुम्ही तिथं काय करता तुम्ही जाऊन?
सर ऑफिशियल पत्र
तिथं स्टाफ काम करतो का नाही साहेब तिथं करतो का नाही ते सांगा करतो ना मग तिथं जाऊन बसता मग इथं गोरगरिबांना काय होतं अडचण
सर ऑफिस ऑफिशियल ऑफिशियल पत्र आलेलं असतं मिटिंगचं
हे पाणी प्या तुम्ही
काय आहे? गोरगरिबांना काय अडचण आहे
ऑफिशियल पत्र आलेलं असतं ऑफिशियल पत्र आलेलं असतं मिटिंगचं त्या अं, जे काही मिटिंगला जातो त्या- त्याप्रमाणे मी जायला लागतो
कोणाचं ऑफिशियल पत्र आलं असतं हा. कोणाचं कोणाचं पत्र आहे द्या चला आयुक्तांकडं कोणाचं पत्र आहे चला आपण दाखवू बाकीच्यांचे प- प- पत्र नसतात का हा मग?
कुठल्या मिटिंग बद्दल बोलताय तुम्ही आता परवा मोहोळ साहेबांची मिटिंग होती त्यानंतर टिळेकर साहेबांची मिटिंग होती
हॅलो अहो, त्यांचं
हा मग मग
हा मग तेच ना
मतदारसंघात लोक राहिले असं
तेच सांगतोय तुम्हाला अहो भाजपच्या घरी दोन्ही भांडी करायला जाओ तुम्ही
ऑफिशियल पत्र असतं त्या पत्राप्रमाणे जातो
हॅलो
तुम्ही तेवढंच करा गोरगरिबांचे प्रश्न सोडू नका साहेब काय ऑर्डर आहे भाजपची कामं
सर सर आम्हाला वरून ऑर्डर येते
दाखवा आम्हाला दाखवा आम्हाला.
करा भाजपची कामं करा म्हणतात का
मिटिंग येतात व्हॉट्सअपवर येतात
काम करून घ्या ना राकेश
काय दाखवा भाजपचं काम करा म्हणतात का
काय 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 मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय
मग ठीक आहे सर मी उद्या सकाळी येतो आपण बघू
मला भाजपचं काम करा म्हणतात का
तुम्हाला भाजप पगार देतं का
बाबासाहेब दानवे म्हणजे ते घाण पाणी कंप्लेंटचे काय
अहो सर कुठला विषय कुठं आम्हाला घेऊन
मग मग तुम्ही कसं काय
मग
जातो
भाजपच्या भाजपची कामं करता
त्यांची कशी जनता जागा
काम करतात
हा?
जाऊन बसता तुम्ही नंबर लाईनमध्ये आपण पाईप टाकतोय
अरे मिटिंगला ऑफिशियल
आम- आम्ही जंगलात राहिलोय का
ऑफिशियल आहे अनऑफिशियल आहे का तिथं माणसं राहत नाही का आमच्या इथं काय काय
एक दिवस दोन दिवस हे किती दिवसापासून पाणी नाही साहेब हा?
हे पाणी प्या तुम्ही तुम्हाला वास पण सहन व्हायना हा
तुझं बाजूच्या ग्लास मधलं पाणी पितंय का काय वाटतं का इथे काय करतो आपण
हे पाणी आहे हे पाणी आहे घ्या
लोकांची काय साहेब हे? आणि चुकीचं आहे
अरे वरून हा म्हणताय तुम्ही मोबाईल मध्ये खेळत बसलाय
मोबाईल नाही ठेवत आहे मी.
अहो साहेब मी बोलतोय तेव्हापासून मोबाईल मध्ये खेळता
ज्यांना बोलवलं ते आले की समोर
हो साहेब ते
तुम्ही
हा तुम्हाला बोलतोय तरी तुम्ही मान खाली घालून बसले.
फोन ठेवा हे पहिले ह्याचे उत्तर द्या नाही त्यांना आता आम्ही नंतर सांगायला लागले लोक
मी मला माझा
ए धरा त्यांना पाणी पाजू आपण.
फोनवर नाटक करून जायला लागले हा
ऑलरेडी बोलतो
धरा त्यांना. तुम्ही पाणी प्या नाही तर आम्ही तुम्हाला जबरदस्ती पाहिजे
कारण का आम्ही रोज पाणी पितोय
हॅलो
आम्ही पितो त्याचं काही नाही तुम्हाला
आम्ही पितोय नाही. हा
तीस नंबर
त्याचं काही नाही
तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी आमची काळजी नाही
काम झाले का
स्वतःला कसं कळतं चांगले बॉटल मधून आणायचं पाणी आणि प्यायचं गोरगरिबांनी हे प्यायचं का
म्हणजे असलं पाणी पाजायचा पगार घेताय का तुम्ही
परत सांगता सगळ्या ठिकाणी मी जायचं का आता का जाऊन जाऊ उद्या येऊ
उद्या म्हणजे आता तुम्ही एवढं ऍग्री झाले
नाही काय झालं सर ते
मग
तुम्ही काय म्हणले
बरोबर
अग्रेसिव्ह नाही अग्रेसिव्ह व्हायची काय असली
अहो लोकांना माहिती व्हायला लागतं का आजाराने एवढा जीपीएस येऊन गेला
हे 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 आहे ना हे गंभीर प्रकरण आहे साहेब. तुम्हाला त्याची ग्रॅव्हिटी लक्षात यायची अहो किती दिवस झाले सांगतो
हे काय म्हणतात मी येऊन तिथं काय करू भाजपच्या तिथं जाऊन काय धुनी भांडे धुता का तुम्ही हा
तिथं इंजिनियर आहे तिथं डेप्युटी नाही बाकीचे नाही ते इंजिनियर तिथं
किती कि- किती वेळ झालं किती दिवस झाले ते फॉलोअप घेतो या विषयाचा
आपले सर आपल्या लोकांनी अटेंड नाही केलं का ते?
नाही काय झालं सर परवा अं, शर्मानी यांची ड्रेनेज मशीन नाही त्याच्या अगोदरच आहे परवा मशीन लागली मी
अहो साहेब हे परवाचा विषय नाहीये साहेब हा परवाचा विषय नाहीये.
साहेब दोन अडीच महिने झाला साहेब तुम्ही परवा नका म्हणू.
मी त्यांना पंधरा दिवसापूर्वी फोन केला साहेब या तिथली परिस्थिती बघा हे म्हणले मी नाही येऊ शकत
मी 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 परवा ती ड्रेनेज मशीन लागलेली मी सांगतो
काय म्हणले ऐका
सर येऊ शकत नाही म्हणलं माझी
अहो साहेब तुम्ही माझ्याशी बोलले
आमदाराचं काम
मुंबईला एक केस चालू आहे कंटिन्युअस बिझी आहे मी मी तुम्हाला वेळ देतो असं म्हणलं होतं आणि त्यावेळेला तुमच्या म्हणून फक्त नाही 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 नाही, ऐका तुम्ही.
माझ्याशी तुम्ही बोलले वेळ देतो इतके दिवस घाण पाणी पिलं दोन दोन महिने दोन दोन महिन्यानंतर तुम्ही वेळ देणार
मी म- अहो मी किती पॅकेज सांगू का या शनिवार रविवार तुम्हाला
काय बँक आहे तुम्ही
आणि तुम्हाला भाजपकडे
दिलं
लोक तुम्ही
जायला वेळ आहे का साहेब हा
सगळं तुम्ही पॅक आहे म्हणताय
अहो पक्षाचा आमचा प्रश्न नाहीये
मग तुम्हाला तिकडे जायला वेळ आहे आणि इकडे
जाता ना यांच्याकडं
वरून आम्हाला ऐका, वरून एखादी मिटिंग लागली तर जायला लागतं आम्हाला भाजपवाल्यांनी
आमच्याकडे यायला बॅग म्हणता तुम्ही मग त्यांनी सांगतात का तुम्हाला भाजपच्या लोकांकडे जावा
आम्ही तुम्हाला
असं नाही
मग?
दहा वेळा फोन करायचे परत तुम्ही सांगता मी तिकडे येऊ का मी सगळं ग्राउंडला काम करू का
मग तुम्ही सरळ म्हणता तिथे येऊन मी काय करू तुम्ही तिथं जे करता तेच इथं करायचं भाजपवाल्यांपाशी जे करता ते
तो सांगतो ना अशा अशा तक्रारी पुणे शहरात अनेक ठिकाणी येतात खालची लोक सॉर्ट आउट करतात
मग तुम्ही का तिथं मोजक्या ठिकाणी जाताय
पण खालची लोक सांगतात ना साहेब
हे कुठं मी साईटवर कुठल्याच गेलो नाहीये
तुम्ही बीजेपीच्याच ठिकाणी जाताय
हो असं काही नाही
तुम्ही या
असं नाही मग पुढे गेला सांगा
सर सर
सांगा तुम्ही कुठे कुठे गेले
सांगा साहेब
सर तुमचं एकही काम केलं नाही का
हे कधीपासून घाण पाणी
एकही काम केलं नाही म्हणजे हे काम केलं
नाही नाही ह्याच्या आधी
किती दिवस झाले
हे काम केलं का तुम्ही सांगा त्याच्या अगोदरचे प्रश्न जरा माहिती घ्या तुम्ही माहिती घ्या तुम्ही तेच सांगतोय तुम्ही माहिती घ्या किती प्रश्न सुटले आणि किती आहे तसे ते.
ह्याच्या आधी जेवढी मिटिंग होती का
आम्ही आपलं वारंवार तुम्हाला सांगतो
हो साहेब तुम्ही पाणी प्या ते हे घ्या हे पाणी प्या नाही तुम्हाला जबरदस्ती पाजावं लागलं पाणी तुम्ही पाणी पिलं पाहिजे ते
नाही
ते ना आमचं आम्ही
नाही नाही का आम्ही रोज
हा
पितोय ना
पितोय ना
तुम्हाला आमच्या भावना कळणार नाही
आम्ही पितोय
नाही आम्ही रोज पितोय ना पाणी नाही
बरं ऐका
आम्ही पितोय साहेब हे.
नाही हे हे पाणी हे तुम्ही
बाबासाहेब मी आता
नाही नाही यांनी पाणी पिलं नाही यांना काय होतं ते समजेल
येताय का एवढे दिवस झाले प्रेमाने सांगते सांगता सांगता त्यांचं लक्षात नाहीये पण आम्ही पितोय
घाण ऐका घाण पाणी कुणीच पिणं अपेक्षित नाहीये
अहो पाचता ना लोकांना साहेब हे पाणी आता किती महिने प्यायला पाणी तेव्हा
ना अ?
हजारो लोक
सत्तावीस
मग
पितात त्याचं काय नाही
नंबरमध्ये सत्तावीस नंबरमध्ये पण आता आम्ही ते ड्रेनेजमध्ये
अहो कधी
अहो तीनशे चोपन्न नाही माणूस मंदिराच्या मागे आहे
नाही काय झालं माहिती का
कधी
हो व्हिडिओ काढा की साहेब काय अडचण नाही व्हिडिओ काढला मी देतो तुम्हाला व्हिडिओ टेन्शन घेऊ नका
साहेब एक आहे का लपून काय करता सरळ काढा की.
आणि काय विषय काय ड्रेनेज लाईन भरण्यावर आला
काय नाही देऊन देतो एवढं लपून छपून काय काढताय
अहो पण हे हे समज सांगण्याची
वॉटर
एवढं घाबरतात पण सगळ्याच वीसला
जबाबदारी कोणाची आहे
नाही ना
पुढे मी आलोच नसतो
तुम्ही सांगणं अपेक्षित आहे ना
सांगितलंय ना तर शनिवार त्यांनी चॅम्पियन मशीन लावलेली आहे ती जेटिंग मशीन लावली त्यात काही लाईन साफ झालेली आहे काही लाईन साफ झाली
अहो साहेब आज पाणी चांगलं आहे का ते सांगा आम्हाला नाही कळत तुमचं चॅम्पियन मशीन
नाही नाही बरोबर आहे आजही आजही पाणी चांगलं नाहीये
शनिवार म्हणतो साहेब आज मंगळवार आहे.
मग?
मान्य आहे ना मग प्या आता तुम्ही
मान्य आपण आपले काम करतोय ना
काय करताय काम
जोपर्यंत आम्हाला चांगलं पाणी येत नाही तोपर्यंत तुम्ही हेच पाणी प्यायचं
ड्रेनेज साफ करतोय लाईन बदलतोय काय करतोय
अरे काम काय करताय प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का मग?
नाही झाला ना माणूस आपण पण त्याच्यावर आपण गप्प पण नाही बसवलं
अहो काय केलं काय नाही केलं साहेब उगाच येऊन
तर शनिवारी आपली मशीन लागेल
किती मीटर किती मीटर लांबीची लाईन आहे?
तोंडाला पाणी पुसताय
नाही सर त्याच्यामध्ये अं, या तीन गल्ली आहेत सत्तावीस अठ्ठावीस आणि तीस नंबर तीस नंबर गल्लीमध्ये ड्रेनेज लाईन भरलेली आहे तर त्या तीस नंबरमध्ये घाणपाणी नाही येतात सत्तावीस अठ्ठावीस मध्ये घाणपाणी येते. आता मी याच्यामध्ये आणि तीनशे चोपन्नला घाणपाणी येते खाली
पोस्टरचं पण पाणी घाण साहेब
अहो अख्खं तीनशे चोपन्न लाल घाण पाणी आहे.
उतारावरती खाली आहे तीनशे चोपन्नला घाणपाणी
मग?
मग?
येते अख्खा उतारावरती असल्यामुळे
ड्रेनेजचं पाणी आहे ड्रेनेजचं मग
अहो वस्ती आणखी झोपडपट्टीत साहेब अख्खं घाण पाणी येतंय हे लोक काम करणारे लोक हातावरचं पोट त्यांच्या घरातलं पाणी आहे
दुरुस्तीचं काय दुरुस्तीचं काय केलं
दुरुस्तीमध्ये ड्रेनेज लाईन वॉर्ड ऑफिसने अं, एक चार पाच महिन्यामध्ये साफ केली आर्थिक वगैरे झालेलं नाही
आरोग्याशी खेळताय तुम्ही लोकांच्या
लाईन चोपन्न झालं काय करणार?
अहो तुम्ही सांगा ना
ड्रेनेज लाईन साफ
तुम्ही बोला नाही विषय तुम्ही घ्या.
चला कलेक्टरांकडे.